धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्रो, मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस या दिवशी मद्रासमध्ये जवळपास दहा हजारपेक्षा जास्त अस्पृश्यांच्या उपस्थितीमध्ये आणि या स्वागत समारंभाला काही हिंदू उपस्थित आहेत, काही मुस्लिमही आहेत, काही ख्रिश्चन बांधवही उपस्थित आहेत. आणि नुकताच डॉक्टर मुंजे आणि एम सी राजा यांच्यामध्ये करार झालेला आहे. एम सी राजा हे डॉक्टर मुंजेच्या भेदनीतीला बळी पडलेले आहेत. ते बाबासाहेबांना सोडून बाजूला गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस या दिवशी उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना बाबासाहेब आंबेडकर सांगतात, होता होईल तो आपल्या रक्तामासाच्या व आपल्या सुखदुःखाची स्वानुभवाने जाणीव असणाऱ्या व्यक्तीवरच विश्वास ठेवा. इतरांच्या आघळपगळ आश्वासनांना व सुंदर सुंदर तत्वांना भुलून जाऊ नका. राजसत्ता हाती येण्यासाठी एकजुटीने, स्वावलंबनपूर्वक व स्वतःवर व स्वतःच्या संघशक्तीवर विश्वास ठेवून तुम्ही जर कार्य कराल तर आज जे तुम्हाला तुच्छ लेखतात व वाटेल तसे झुलवितात ते तुमच्या पायावर उद्या लोटांगण घालू लागतील व तुमची सदिच्छा व मैत्री संपादण्याकरिता तुम्ही इच्छाल ते न मागता देतील. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एकमधील पान नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशीवरती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तो आपण वाचावा आणि समजून घ्यावा. बाबासाहेब काय सांगत आहेत, कोणावर विश्वास ठेवायला सांगत आहेत? जे तुमच्या सुखदुःखाची स्वानुभवाने जाणीव ज्याला आहे, जे जाणू शकतात, अशाच व्यक्तीवर विश्वास ठेवायला सांगतात. आणि इतरांची जी आघळपगळ जे काही आश्वासनं आता सध्यासुद्धा जे चालू आहे, अशा आघळपगळ आश्वासनावर आणि ते किती सुंदर गोंडस काही जे तत्व असे जे आहेत त्यांना भुलू नका. आणि ते काय सांगतात, स्वावलंबनपूर्वक स्वतःवर आणि स्वतःच्या संघशक्तीवर विश्वास ठेवून तुम्ही जर कार्य केलात तर काय होईल? ते तुम्हाला जे आज तुच्छ लेखतात, हीन लेखतात, ते तुमच्या पायावर लोटांगण घालायला सुरुवात करतील. एवढंच नाही तर तुम्ही जे काही मनामध्ये इच्छा ठेवलेली आहे त्या सर्व इच्छा ते तुम्हाला न मागता पूर्ण करतील. गरज कशाची आहे? तर गरज आहे एकजुटीने स्वावलंबनपूर्वक स्वतःच्या बळावरती आणि स्वतःच्या संघशक्तीवर विश्वास ठेवून आपण कार्य केलं पाहिजे. हा महत्त्वाचा संदेश आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आजच्यासाठी थांबतो. जर आपणाला हा विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.